कधी विचार केलाय का की आपण ज्या पृथ्वीवर राहतो तिचे हे जे मोठमोठे जमिनीचे तुकडे आहेत म्हणजे खंड, ते एकमेकांपेक्षा किती वेगळे आहेत? चला, आज आपण जगाच्या या सात खंडांचा एक मस्त आणि वेगवान प्रवास करूया. पण थांबा, प्रवासाला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न. आपण खंड खंड म्हणतो, पण याचा नेमका अर्थ काय होतो? एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर खंड म्हणजे जमिनीचा एक प्रचंड मोठा सलग असा भाग. आणि आपल्या या पृथ्वीवर असे एकूण सात खंड आहेत. चला तर मग, तयार आहात? आपण या सातही खंडांची ओळख करून घेणार आहोत आणि तीही त्यांच्या आकारानुसार, म्हणजे मोठ्यापासून छोट्यापर्यंत. एक काउंटडाऊन. तर सुरुवात करूया दोन महाकाय खंडांपासून, आशिया आणि आफ्रिका. आपल्या काउंटडाऊनमध्ये नंबर 1 वर आहे आशिया. हो, जगातला सगळ्यात मोठा खंड. आणि फक्त आकारानंच नाही, लोकसंख्येचा आकडा ऐकलात तर तुम्ही थक्क व्हाल. 420 कोटींपेक्षाही जास्त. म्हणजे विचार करा, आशिया नुसता जमिनीच्या बाबतीतच नाही, तर लोकसंख्येच्या बाबतीतही जगातला बादशाह आहे. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, आशिया आकारानं सर्वात मोठा आणि लोकसंख्येनेही सर्वात मोठा. ओके, नंबर 1 झाला आशिया. आता नंबर 2 वर येतो आफ्रिका, जगातला दुसरा सगळ्यात मोठा खंड. आफ्रिकेचे एक वैशिष्ट्य सांगतो. हा आकडा बघा, 54. याचा अर्थ काय, तर आफ्रिकेत तब्बल 54 वेगवेगळे देश आहेत. म्हणजे जगातल्या एकूण देशांपैकी जवळपास 25% देश एकटे आफ्रिका खंडात आहेत. कमाल आहे ना? इथे फक्त जगातील 25%पेक्षा जास्त देशच नाहीत, तर अजूनही बरीचशी लोकसंख्या खेड्यांमध्ये राहते. आणि हो, एक अजून महत्वाची गोष्ट, जगातली सगळ्यात लांब नदी नाईल, ती सुद्धा याच खंडातून वाहते. चला, आता आफ्रिकेतून निघून पश्चिमेकडे जाऊया, अमेरिका खंडांकडे. तर आपल्या यादीत तिसऱ्या नंबरवर आहे उत्तर अमेरिका. आणि या खंडाची खासियत काय, तर इथली नैसर्गिक विविधता म्हणजे बायोम्स. उत्तर अमेरिका जगातलं तिसरं मोठं खंड आहे आणि इथं निसर्गाचं प्रत्येक रूप बघायला मिळेल. म्हणजे बघा, वाळवंट आहे, गवताळ प्रदेश आहेत, घनदाट जंगलं आहेत, पाण्याखालचं जीवन आहे आणि अगदी बर्फाच्छादित टुंड्रा प्रदेशसुद्धा आहे. सगळं काही एकाच खंडात. उत्तर अमेरिकेच्या खाली आलो की लागतो दक्षिण अमेरिका. आपल्या आकारानुसारच्या यादीत याचा नंबर लागतो चौथा. आणि दक्षिण अमेरिका म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? बरोबर, ॲमेझॉन नदी. ही जगातली दुसरी सगळ्यात लांब नदी आहे. तिच्यापेक्षा लांब फक्त एकच नदी आहे आणि ती म्हणजे आफ्रिकेतली नाईल.
ओके, तर पहिले चार मोठे खंड आपण पाहिले. आता वेळ आहे शेवटच्या तीन खंडांची. आणि हे तिन्ही एकमेकांपेक्षा खूपच वेगळे, खूपच युनिक आहेत. नंबर 5वर आहे अंटार्क्टिका. पृथ्वीवरचं सगळ्यात थंड, गोठलेलं आणि हो, निर्मनुष्य ठिकाण. या खंडाबद्दलच्या गोष्टी तर खरंच अविश्वसनीय आहेत. विचार करा, इथे एकही माणूस कायमचा राहत नाही, शून्य. त्यामुळेच हे सर्वात कमी लोकवस्तीचं खंड आहे. हे पूर्णपणे बर्फानं झाकलेलं आहे आणि इथे फक्त एकच प्रकारचा निसर्ग आढळतो, तो म्हणजे टुंड्रा. चला, आता सहाव्या क्रमांकावरच्या खंडाकडे जाऊया, युरोप. एक असं खंड ज्याचं मूळ रूप माणसाने जवळजवळ पूर्णपणे बदलून टाकलंय. हे बघा, एकेकाळी युरोपचा तब्बल 80% भाग घनदाट जंगलांनी भरलेला होता. कल्पना करा. पण आज काय परिस्थिती आहे? औद्योगिकीकरण आणि शेतीमुळे हा आकडा फक्त 3 टक्क्यांवर आलाय. केवढा मोठा बदल आहे हा! आणि आता आपल्या काउंटडाऊनमधलं शेवटचं नाव, सातव्या नंबरवरचं आणि आकारानं सगळ्यात लहान खंड, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाबद्दल एक गमतीशीर गोष्ट सांगू? असं म्हणतात की तिथे लोकांपेक्षा जास्त तर मेंढ्या आहेत. तर ऑस्ट्रेलिया हे सगळ्यात लहान खंड आहे आणि याची अजून एक खासियत म्हणजे हा एक खंड असूनही तो एक संपूर्ण देश पण आहे. आणि हो, कांगारू आणि कोआलासारखे जगात कुठेही न सापडणारे प्राणी फक्त इथेच बघायला मिळतात. बरं, तर हा झाला आपला सात खंडांचा प्रवास. आता एकदा पटकन सगळ्या गोष्टींवर नजर टाकूया.
तर मग या सगळ्या खंडांची तुलना केली तर चित्र कसं दिसतं?
चला, एका नजरेत पाहूया. आशिया, सर्वात मोठा आणि सर्वाधिक लोकसंख्येचा. आफ्रिका, जिथे जगातले सर्वाधिक देश आहेत. उत्तर अमेरिका, सर्व प्रकारच्या नैसर्गिक अधिवासांचं घर. दक्षिण अमेरिका, ॲमेझॉन नदी जिथे आहे. अंटार्क्टिका, शून्य कायमस्वरूपी रहिवासी. युरोप, जिथे वाळवंटी बायोम नाही. आणि शेवटचा ऑस्ट्रेलिया, सगळ्यात लहान आणि स्वतःच एक देश असलेलं खंड. हे सात जमिनीचे तुकडे, सात खंड, पण जग मात्र एकच, जे एकमेकांशी जोडलेलं आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात या खंडांच्या व्याख्या, इथल्या संस्कृती, या सगळ्यांचा आपल्या येणाऱ्या पिढ्यांवर आणि जगावर कसा परिणाम होईल?